प्रयाणकाली म्हणजे प्रत्यक्ष देह ठेवण्याच्या वेळी असं कंसात लिहिलंय. बरेच वेळा मनुष्याला स्थळ, काळ, देह यांची शुद्धी राहिलेली नसते. काही जणांना तर केवळ वेदनाच वेदना असतात. मग अशा वेळी त्याच्या अनुसंधानाची सोय काय राहते? त्यावेळी सावध नसल्याने सोहमचा श्वास घेणे वगैरे त्याला कसे समजणार? अशा साधकाच्या अंतिम क्षणाची काळजी सद्गुरू कसे घेतात? त्याच्याकडून त्या क्षणाला अनुसंधान राहिले नाही तर मग त्याची पुढची गती कशी येते? कालच्या रात्रीच्या प्रवचनाच्या वेळी ही शंका मनात आल्यामुळे प्रश्न विचारत आहे. प्रश्न योग्य असेल तरच समाधान करावे ही प्रार्थना असं म्हटलेलं आहे. प्रश्न योग्य आणि अयोग्य असं प्रश्नामध्ये काही नसतं, कारण ती शंकाच असते. शंका अयोग्य असणं म्हणजे चुकीच्या शब्दरचनेनी समजा बनवलेली असेल, चुकीच्या तर्कानी बनवलेली असेल, बनलेली असेल, तयार झालेली असेल, चुकीच्या गृहीतांवर आधारित असेल तरी त्याचं उत्तर मिळायलाच पाहिजे ना. शंका जर योग्य नसेल तर विचारायचीच नाही का? मग ती शंका तशीच राहून जाईल. आणि शंका योग्य असेल याचा अर्थ काय? योग्य शंका अशी गोष्ट असू शकत नाही. बऱ्याच वेळेला काही प्रश्न असतो याचा अर्थ जी मूळ सिद्धांत वजा गोष्ट असते तर ती समजून घ्यायची असते, आपल्याला नीट समजलेली नसते. नीट न समजणं ही शंका असते. त्यामुळेच चुकीच्या गृहीतावर, चुकीच्या शब्दांनी किंवा वेगळ्या प्रकारे विचारली जाते, आपल्या आकलनाप्रमाणे विचारली जाते. त्यामुळे शंका चुकीची अथवा बरोबर असा कोणताही भाग नाही. तुम्ही शंका विचारत राहा असं मला तुम्हाला सांगायचंय. हा कार्यक्रमच त्याच्यासाठी आहे.
एकतर तुम्ही म्हणजे स्वामीजी असं म्हणायचे की तुम्ही पूर्ण समाधानी म्हणजे निशंक असाल, म्हणजे ज्ञानी असाल तर तुम्ही विचारणार नाही. ज्याला माहीतच आहे तो विचारत नाही, किंवा जो मूढ आहे त्याला प्रश्न पडत नाहीत, असं स्वामीजी म्हणायचे. मधल्या दरम्यान प्रश्न हे असणारच, त्यामुळं त्याच्याबद्दल तुम्ही संकोच कधी बाळगू नका. काल आठव्या अध्यायामध्ये प्रयाण काले मनसा अचलेन भक्त्या युक्तो योग बलेन चैव भ्रुवोर्मध्ये प्राणमावेश सम्यक सतम परम पुरुषमुपैति दिव्यम या श्लोकावर, या श्लोकामध्ये जी ध्यानाची प्रक्रिया सांगितलेली आहे ती ध्यानाची प्रक्रिया कालच्या प्रवचनामध्ये मी वर्णन करून सांगितली. आणि तेव्हा मी असं म्हटलेलं होतं की प्रयाण काल हा आपल्याला माहीत नसल्यामुळं आपला प्रयाण काल एकतर पुढच्या क्षणाला मृत्यू येऊ शकतो. प्रयाण कालाचं स्मरणच असावं, प्रयाण होऊ शकतं हे माहीत असावं आपल्याला. आणि तिथं असणारा जो प्रयाण काल त्यांनी वर्णन करून सांगितलेला आहे तो देहभावनेपासून सुटून प्रयाण होऊन परमात्मा भावनेमध्ये स्थिर होणं असा प्रयाणकाल सांगितलाय. तो अंतच आहे देहभावनेचा, ती मृत्यू सदृश स्थितीच आहे. तुम्ही तुमच्या देहाला, मनाला, बुद्धीला विसरणं म्हणजे ते शून्य होणं, स्थळ काळाला विसरणं म्हणजे ते शून्य होणं, आणि ते नाहीसं झाल्यामुळं ते नाहीसं झालेलं ज्याला समजलं तो ब्रह्मभावामध्ये प्रयाण करणं. अर्जुनाचा प्रश्न जो होता तो अतिसामान्य होता, त्याला मृत्यूच अपेक्षित होता. प्रयाणकाल असं जेव्हा अर्जुन म्हणाला की प्रयाणाच्या वेळेला तो कशा रीतीने देह ठेवतो, तेव्हा अर्जुनाला मृत्यूच अपेक्षित होता. भगवंतांनी त्याला पारमार्थिक वळण दिलं.
आत्ताच्या चालू इह ज्याला म्हणू अशा जगतातून, संसारातून, देहभावनेतून निघून जाणं, परमात्मा भावनेमध्ये निघून जाणं हाही प्रयाण काल आहे असं भगवंतांनी अर्जुनाला अर्जुनाच्या लक्षात आणून दिलं. आणि प्रयाणकाली म्हणजे तो जो मृत्यू आहे त्या मृत्यूच्या वेळेला जो जो भाव धरलेला असतो, जो जो भाव तीव्र झालेला असतो त्या भावाला तो जाऊन पोचतो असंही भगवंतांनी सांगितलं. जे मृत्यू गृहीत धरला तर तर त्याही भावाला तो जाऊन पोचतो. कृष्णमूर्ती असं म्हणत असत की कृष्णमूर्तींना एकदा विचारलं की what is after death, ते म्हणाले की मृत्यूच्या आधी जे असेल तेच मृत्यूच्या नंतर असणार. मृत्यूच्या आधी जर द्वेष असेल, मत्सर असेल, काम क्रोध असतील, अपूर्ण मनोरथ होऊन मृत्यू घडला असेल, तगमग असेल, तळमळ असेल, तर मृत्यू उपरांत देखील तेच असेल असं ते म्हणाले. आणि मृत्यूच्या वेळेला जर शांती असेल, समाधान असेल, आनंद असेल, तृप्ती असेल, तर मृत्यूनंतर देखील तेच असेल हे उघड आहे. इथं जी परिस्थिती सांगितलेली आहे तो खरा प्रत्येकाचा प्रश्न आहे. आणि मी आता जो जे बोलतोय ते तत्वज्ञान आहे. ते संत किंवा प्राप्त पुरुष जे पूर्ण बोधात गेले त्यांनी देह ठेवल्यानंतर त्यांना जर देह ठेवायच्या आधी कामक्रोध निरस्त झालेले आहेत, देहभावना गेलेली आहे, स्वरूपाचं अनुसंधान आहे, तर मृत्यूनंतर त्यांना तेच आहे हे समजलं. पण हा प्रश्न बरोबर आहे. यांनी असं म्हटलेलं आहे, मनुष्याला स्थळ, काळ, देह याची शुद्धी नसते बऱ्याच वेळेला. माझ्या एका मित्राची आई, त्या स्वतः डॉक्टर होत्या, त्यांचे यजमान डॉक्टर होते, त्यांचं स्वतःचं हॉस्पिटल होतं. त्या दहा वर्ष कोमामध्ये होत्या. हॉस्पिटलची एक रूम ही त्याकरता ठेवलेली होती. अतिशय सात्विक कुटुंब होतं, चांगलं कुटुंब होतं. आणि दहा वर्षांनी त्या गेल्या, जाग न येताच गेल्या.
आता स्थळाचं भान नाही, काळाचं भान नाही, देहाचं भान नाही. अन्न पुरवलं जात होतं, त्या जगत होत्या. शुश्रूषा करण्यासाठी म्हणून सुसज्ज यंत्रणा होती, तीच यंत्रणा यांच्याकरता काम करत होती. त्यांचं हॉस्पिटलच होतं, मॅटर्निटी हॉस्पिटल होतं. त्या मॅटर्निटी हॉस्पिटलची एक खोली त्यांच्याकरता होती. त्या स्वतः गायनेकॉलॉजिस्टच होत्या, मिस्टरही तसेच होते. आता यांना कोणतीच शुद्ध नव्हती, पण यांचं या कोमामध्ये गेल्या त्याच्या आधीपर्यंत यांचं कुटुंब अतिशय सात्विक, धर्मपालन करणारं, खरं म्हणजे सगळ्यांनाच आदर वाटेल असं, ललामभूत असेल असं यांचं कुटुंब होतं. हे मोठे लोक आहेत खूप, मी यांचा काहीच उल्लेख करणार नाही आणि तुम्ही किती तर्क केला तरी तुम्हाला समजणारच नाही हे कोण आहेत. त्यांनी आपल्या मुलांवर, म्हणजे माझा मित्र त्यांच्यावर, सगळ्या मुलांवर अतिशय चांगले संस्कार केले. त्या जेव्हा कोमामध्ये गेल्या तेव्हा तो कॉलेजच्या पहिल्या वर्षाला होता. त्याचं शिक्षण पूर्ण झालं आणि घरात बाई माणूस नाही म्हणून त्याचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर एकवीस बावीसाव्या वर्षी त्याचं लग्न केलं, घरात एक बाई माणूस तरी असावं म्हणून. आणि त्याच्यानंतर त्या सात आठ वर्षांनी त्या गेल्या. आता यांना गती काय असा प्रश्न पडणं फार स्वाभाविक आहे की ज्यांना स्थळाचं भान नाही, काळाचं भान नाही, देहाचं भान नाही, असे अनेक लोक असतात. हॉस्पिटलमध्ये मृत्यू होतात. शेवट खडतर, स्वामीजी वर्णन करायचे तसे सगळ्या बाजूनी नळ्या घातलेल्या आहेत, वर ऑक्सिजनही लावलेला आहे आणि अतिशय अवघड प्रश्न डॉक्टर विचारत आहेत की तसं म्हटलं तर या सपोर्टवर सगळं चाललेलं आहे. मुलांना, नातेवाईकांना प्रश्न पडलेला आहे की यांची सपोर्ट सिस्टीम काढणं म्हणजे आपल्या हाताने यांना मारणं की काय. एका बाजूनी खर्च परवडत नाहीयेत, सगळे पैसे जवळपास जायची वेळ आलेली आहे. पण आपण एखाद्या व्यक्तीला मारायचं का हा त्यावेळचा प्रश्न, जे आपण काढून त्यांच्या डोळ्यात दिसतं ना, ती त्या ते आपल्याकडं पाहतात तेव्हा ते मला ओळखतात हे समजतं ना, ते अगतिक आहेत हे समजतं. मी कठोरपणे बाहेर जाऊन डॉक्टरांना यांचा ऑक्सिजन काढा हे सांगायचं कसं? त्यांनाही जी जी विषय आहे, आपण वाचू असं त्यांना वाटतं, पण ते वाचणार नाहीयेत. त्यांची तगमग होतीये. यांना गती काय? प्रश्न हा आहे, यांना गती काय आहे? माझा एक मित्र त्या कोणत्या मोठ्या गाड्या शिवनेरी सारख्या वोल्वो प्रायव्हेट गाडीनी बँकेत ऑफिसर होता, लहानपणीचा मित्र. तो घरी आला आणि पुण्यातून रात्रीचा प्रवास करून बदलीच्या गावी जाणार होता. तर मोठे पत्र्याचे शीट ज्या ट्रकवर अंथरलेले आहेत आणि ते लाल फडकं लावलेलं एका बाजूला, अंधाराची वेळ, त्या ड्रायव्हरला नीट अंदाज आला नाही, त्या पत्र्यामुळं एक भाग फाटत गेला वोल्वोचा आणि त्याच्यात हा गेला. अर्धा पाऊण तास तडफड झाली आणि गेला. अपूर्ण काम ज्याला म्हणू, आणि कोणत्याही वयामध्ये मनुष्य गेला तर सांसारिक इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात, कोणत्याही वयात बरं का. जे लग्नाच्या आधी गेला तर लग्न व्हायचंय, सगळा संसार करायचा आहे, ही इच्छा अपूर्ण राहिलेली असते. मध्यम वयात गेला तर अजून मुलांचं नीट झालेलं नाहीये, हे अपूर्ण राहिलेलं असतं. त्याच्या पुढच्या वयात गेला तर अजून मुलांचं सगळं चांगलं व्हावं, आता सुखाचे दिवस आलेत तर मुलांबरोबर आणि नातवंडांबरोबर राहावं, दीर्घकाळ राहावं, ही इच्छा अपूर्ण राहिलेली असते. हे कधीच संपणार नाहीये. म्हणून स्थळ, काळ, देह याच्याबरोबरच त्याच्या इच्छा, अपूर्ण राहिलेल्या इच्छा, हीही एक गोष्ट असतेच आणि तसा मनुष्य जातो.
आणि कोणीही मनुष्य म्हटला तरी त्याच्यापाशी सर्व प्रकारच्या इच्छा असतात. म्हणजे त्याला सांसारिक इच्छा असतात, त्याला विषयांच्या भोगाविषयी इच्छा असतात, त्याला पैसे, घरदार, आपलं सगळं नीट राहावं. मध्ये मला एक जण भेटायला आले, ते ते म्हणाले की वडील जाताना सांगून गेले की आपल्या घराची जी भिंत आहे ती खरं म्हणजे पलीकडून पाहिजे थोडी, तर ते तुला सांगायचं राहिलेलं होतं. तेव्हा जे कागद बनले ते चुकीचे बनलेले आहेत, ते एकदा दुरुस्त करायचं राहिलेलं आहे, ते तसंच राहिलंय. म्हणजे मृत्यूच्या वेळेला त्यांना त्यांच्या वाड्याची जी भिंत होती तर ती भिंत जिथं होती त्याच्यापेक्षा पलीकडच्या हद्दीतून पाहिजे हे मुलाला सांगावं असं वाटलं की एवढं एक सांगायचं राहिलेलं होतं तुला. अशा प्रकारच्या इच्छा असतात, मुलाबाळांच्या संदर्भातल्या इच्छा असतात. तशाच त्याला ईश्वर दर्शनाची एक अपूर्ण राहिलेली इच्छा असते, अपूर्ण राहिलेली. जसा सगळा संसार अपूर्ण असतो आणि कोणत्याही क्षणाला अपूर्णच असतो, तशी ईश्वर दर्शनाची इच्छा, संत संगतीची इच्छा, साधनेची इच्छा, काही ना काही समजा केलेलं आहे. ज्यांनी काही केलेलंच नाही त्याचा मुद्दाच नाहीये. प्रश्न साधकाच्या संदर्भातलाच असणार आहे. ज्यांनी आयुष्यात काही केलेलंच नाही त्याला कसाही मृत्यू आला येतोच, आणि ज्यांनी काही केलंय आयुष्यात साधनेसारखं त्याचाही कसाही मृत्यू आला त्याच्या संदर्भात प्रश्न असणार आहे हा. पण त्याला त्याही इच्छा असतात आणि त्याही पूर्ण झालेल्या नसतात. त्यांनी काही पारमार्थिक सुख अनुभवलेलं असतं, satsang अनुभवलेले असतात. त्याला असं वाटत असतं की या ठिकाणी माझ्या जीवनाची इति कर्तव्यता झालेली आहे, असे कित्येक क्षण त्यांनी अनुभवलेले असतात. त्याचे संस्कार त्याच्यावर झालेले असतात. ज्याला स्वर्ग सुख असं म्हणू, संतांचा संग तोची स्वर्गवास, असे क्षण अनुभवलेले असतात. जसे स्वामीजींच्या खोलीत आपण अनुभवले, त्याचा संस्कार झालेला असतो.
आणि तो संस्कार कधी पुसला जात नाही. अंतकाळी वेगळा संस्कार असला तरी तो संस्कार पुसला जात नाही. सगळे संस्कार शिल्लक राहतात. सगळ्या संस्कारांनीच व्यक्तिमत्व बनलेलं असतं. आपलं जे असतं ना, काही पारमार्थिक, काही अतिव्यावहारिक, काही अतिस्वार्थी, एकाच पारमार्थिक चांगल्या माणसाच्या ठिकाणी देखील विविध गुण दिसून येतात. ते सगळे आपण जपलेले असतात, आपल्या कर्मामुळेच निर्माण झालेले असतात. हे सगळे जसेच्या तसे शिल्लक राहतात. कोणाकोणाला असं वाटतं शेवटचा विचार जर माझा आला नाही तर माझं कसं होणार? शेवटचा सगळ्या विचाराचा समुच्चय म्हणून तू आहेस. आत्ता मी जो काही आहे तो माझ्या सगळ्या विचारांचा समुच्चय आहे, सगळ्या कर्मांचा समुच्चय आहे, सगळ्या भावनांचा समुच्चय आहे. माझ्या ठिकाणी एवढा म्हणजे समजा एवढं मोठं वर्तुळ आहे तर असा आता समजा तुम्ही मला स्वामी म्हणता तर माझ्या ठिकाणी बराच चांगला भाग असला पाहिजे असं तुम्ही समजता. तसा एक छोटासा कामनिक भाव असेल, विकारांचा एक छोटासा भाव असेल, असेल की नाही व्यक्ती आहे म्हणून. माझी काही कर्म खूप चांगली असतील, काही मध्यम स्वरूपाची असतील, काही कनिष्ठ स्वरूपाची असतील, काही चुका हातून हातून घडलेल्या असतील, असेल की नाही? आणि त्याचा संस्कार झालेला असेल की नाही? झालेला असणार. या सगळ्या संस्कारावर मात करून व्यक्ती चांगली आहे अथवा नाहीये असं आत्ता सांप्रत असेल, पण ते सगळे संस्कार माझ्या ठिकाणी शिल्लक आहेत बीज रूपाने. तसेच जे चांगले संस्कार आहेत ते संस्कार वाया जाणार नाहीयेत. शेवटचा विचारच फार महत्वाचा आहे असा गैरसमज करून घेऊ नका. काही काही भजनं अशी आहेत ना की जब प्राण तनसे निकले इतना तो करना स्वामी, की गंगेच्या काठावर आहे. तेव्हा बासरी चे स्वर कानावर पडत राधे सकट तू मला दर्शन देतो आहेस, एवढं माझ्यासाठी कर. प्रार्थना म्हणून चांगलं आहे, पण असं सगळं होण्यासाठी तू तुझी कर्म सांभाळ. तू सदा तद्भाव भावितः असा हो झालायस का? मरताना आपलं खूप छान छान सगळं सात्विक असावं असं वाटतं, तर तसंच छान छान सात्विक असं जीवन जग. मरण्याचा एकदम कुठं विचार करतो? जीवनाचा विचार कर. जीवनाचा विचार करू, मृत्यूचा क्षण माहीत नाहीये. आणि या जगण्याच्या विचारात अनेक बरे वाईट संस्कार होत आपण पुढे जाणार याच्यात शंका नाही. तुम्हाला नको असलं तरी देखील रस्त्याने चालताना तुम्ही अचानक एखादं विचित्र दृश्य पाहाल, त्याचा संस्कार तुमच्यावर होतो. म्हणून स्थळ, काळ, देह याची शुद्धी राहिलेली नसते, नको नसेल तरी चालेल. सांगता येत नाही कोणाचा मृत्यू कसा होईल. मी परवा सोमवारी आमच्या एका नातेवाईकांना भेटायला गेलो होतो. त्यांचा भाऊ गेला तर तो अर्ध्या तासात गेला. हॉटेलमध्ये एका मॅनेजरचं काम करायचा आणि सकाळीच तो मालक म्हणाला की तुझी तब्येत नीट वाटत नाहीये, काल बरं नाहीये म्हणाला तास, आज आलास कशाला? घरात बसून म्हणाला उगीच वेळ जात नाही म्हणून इथं आलो. आणि तिथं काउंटरवरच तो काहीतरी होते म्हणून पडला आणि गेला. घरात नव्हता, पंधरा मिनिटात गेला. त्याला कुठलं अनुसंधान, काही अनुसंधान नाही. तोपर्यंत त्यांनी जे मिळवलेलं असेल, सगळ्या जीवनात मिळवलेलं असेल, ते त्या शेवटचा क्षणच नाही, ते त्याच्याबरोबर येतं. असं मला तुम्हाला सांगायचंय. अगदी वेदनाच वेदना या मृत्यूच्या वेळेला येणारच, असणारच. म्हणजे जर नसल्या तर भाग्यवान समजा. जसा मी आता तो गेला त्याचं सांगितलं, त्याचे भाऊ म्हणत असे, भाऊ म्हणाले की काय त्या पंधरा मिनिटात त्याला झालं असेल ते झालं असेल, पण तरी तो मृत्यू तसा सुखकरच म्हणायचा, काय त्याला तेवढ्या वेळात झालं तेवढं, नाहीतर जीव जाता जात नाही.